पुन्हा एकदा मा नवीन व्हिडिओत आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी, म्हणजे खेकड्यांसाठी जो ट्रॅप लावला जातो तो आज आम्ही ट्रॅप लावायला चाललो आहे. बघूया या ट्रॅपमध्ये किती खेकडे मिळतात ते. की अशा पद्धतीचे डबे असतात, त्या डब्याला एका साईडून बरणी कापून सर्वांना माहीतच असेल, आजकाल तुम्ही यूट्यूबला सर्वच बघतात, पण आम्ही बोललो आज बघूया ट्राय करून कशी काय पद्धत असते, कसं बनवतात काय ते. हे डबे आम्ही ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्याच्यामध्ये मच्छीची मच्छी वगैरे टाकून किंवा असा वेगवेगळ्या असा सुगंध सुटणाऱ्या अशा वस्तू टाकायच्या, म्हणजे त्या खेकड्यांना वास आला पाहिजे. मग त्या वासावरती खेकडे येतात आणि त्या डब्यात आतमध्ये एकदा गेली का परत ती बाहेर येत नाही. आता आम्ही आमच्याच पर्यात आलो इकडे. पाणी तसं पण पर्याला खूप आहे, पण आता पाऊस दहा पंधरा दिवस पाऊस नाही आहे, म्हणजे दहा पंधरा दिवस बोलला तर पाऊस पडतो पण कमी पडतो, त्याच्यामुळे पर्याला जास्त पाणी नाही. बघूया कशा पद्धतीने लावतात ते मी तुला दाखव तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ पुढपर्यंत नक्की पहा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. बघा की गावाकडचे पर्याय कसे असतात, समुद्र आणि आपल्या पर्यात वेगळीच मजा असते. अशा या पर्यातून आपल्याला वर्षभर खेकडी मासे मिळत असतात. वर्षाच्या बारा महिने या पर्याला पाणी असतं, की असं नाही की मे महिना आला की पाणी कमी होतं. वर्षाच्या बारा महिने पाणी असतं, एवढं नाही, ह्याच्यापेक्षा थोडं थोडं जसा आपला महिना वाढत जातो, पावसाळा कमी होत झाला की पा पाणी कमी होत जातं. तर ते डबे कसे लावतात ते तुम्हाला दाखवतो. जरा जागा शोधूया लावण्यासाठी. वर वर लावले, जागा शोधूया लावण्यासाठी कशी लाव लावता येते काय. इकडे ट्रॅप लावायला आल्यावरती थोडं सांभाळून यायला लागतं, कारण पाणी पाणी असल्यामुळे ह्या दगडी आहेत काळ्या, याच्यावरून पाय घसरण्याची खूप शक्यता असते. आणि पाय घसरला तर आम्ही पा व्हिडिओ करता करता आमचा मोबाईल पण त्या पाण्यात जाईल, म्हणून थोडं सांभाळून करावं लागतं. हे वरचे झाकणे आहेत ते बरोबर फिट्ट करून घ्यायचे, नाहीतर आतमध्ये खेकडे आल्याच्या नंतर ते उघडू शकतात. उघडल्यानंतर त्याच्यात आतमध्ये गेलेले खेकडे बाहेर सुद्धा जातील.
मोठी दिसली पाहिजे.
हा
मोठी.
हा तुला जागा भेटेल तिथं लाव ना तिथं. आता विनोद चाललाय तिकडे ट्रॅप लावायला.
हा लाव मग तिथं खालच्या साईडून सर्व येतील वरती. आता तो ट्रॅप लावण्यासाठी योग्या पण निघाला आहे, कारण आजूबाजूला व्यवस्थित असा दगड्यांचा थर लावायला लागतो, नाहीतर रात्रीचा पाऊस जर आला आणि जर पाणी वाढलं तर आपण लावलेले ट्रॅप वाहून जाऊ शकतात. याच्यासाठी आजूबाजूने व्यवस्थित दगडी लावावे लागतात, कारण बरणी प्लॅस्टिकची असल्यामुळे त्याच्यात पाणी घुसल्यानंतर ती वरती वरती येते. आजूबाजूला असा दगडींचा थर लावला आणि वरती दगडी ठेवल्या ना थोड्याफार, का तो ट्रॅप आतमध्ये बसून राहतो. कारण गावाला आल्यानंतर असे वेगवेगळे प्रयोग करण्याची मजा वेगळीच असते. आता अजून काही दिवसाने अजून पाणी कमी झालं का इकडे धरण बांधलं जातं, असं की उतरणीचे मासे बोलतात. जसे आपण पहिल्या पावसात चढणीचे मासे पकडतो त्याच पद्धतीने आता आठ दहा पंधरा दिवसाने उतरणीच्या मासे पकडण्यासाठी धरणं बांधली जातात. काही जणांनी बांधलेत धरणं, पण धरणं बांधल्याच्या नंतर जर पाऊस जोराचा आला तर त्या पावसाने या पर्याला जेव्हा हवूर येतो त्याच्यातून ती बांधलेली धरणं पूर्ण वाहून जातात, ती पुन्हा नव्याने ते बांधावी लागतात. तर आता आठ दिवसाने पाऊस कमी झाला का परत बांधला जातो धरण. आता एक डबा लावून झाला आहे, आता बाकीचे तीन डबे आहेत अजून, बघूया कुठे कुठे जशी जागा मिळेल तसे लावूया. एक डबा मी तुला कशा पद्धतीने लावता ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता तुम्हाला मी दाखवतोय कशा पद्धतीने लावला जातो. तर मग हे थोडं आतमध्ये जायला लागत होतं म्हणूनसाठी मी मोबाईल घेऊन गेलो नाही. बघा असा पाण्याचा प्रवाह, पाणी बघून सुद्धा लावावं लागतं, नाहीतर एकदम प्रेशरने असेल तर तो ट्रॅप राहत नाही, पाण्याने वाहून जातो खालती. बघा किती पाणी आहे ते. मोबाईल नीट ठेव रे. आधी आजूबाजूच्या दगडी असतील खालती तर काढून टाकायच्या, कारण जागा प्लेन पाहिजे तिथे. जो पुढच्या साईडचा होल आहे तो एकदम तळाला राहायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून खेकड्यांना आतमध्ये जायला मिळतं. हा बघा ह्या पद्धती अशा पद्धतीचा तो असतो होल, त्यातून कुर्ली एकदा खेकडे आतमध्ये गेले का परत येत नाही बाहेर.
त्याच्या आजूबाजूला दगडी लावायच्या.
हो क्या? दगडी देऊ.
हा
चप्पल घसरते बघ.
हा म्हणून खालती आहे, दगडावर नको येऊ.
मोठी देऊ.
चप्पल कसलेही घातलंस तरी त्या घसरणार आहेत, म्हणून पाण्यातून सावकाश सावकाश खालती उतरून ये.
पाण्यात नाही काय ना.
अशा पद्धतीने आजूबाजूला अशा दगडी ठेवावे लागतात. व्यवस्थित अशा ठेवल्या तर मग ते तू जरी आतमध्ये या साईडून रात्रभर आता कुर्ले येतील इकडून या साईडून आजूबाजूला, जसा त्यांना वास येईल तसा ते ह्या डब्यापर्यंत पोचतील. तर मित्रांनो आता डबे लावून झाले आहेत, पण आता ह्याच्यामध्ये किती खेकडे भेटतात हे जर तुम्हाला बघायचे असतील तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. उद्याच्या व्हिडिओची नक्की वाट बघत राहा, त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजेल कसे खेकडे आले, किती आले, काय. चला बाय.
लागला का?